नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. 2024 हे वर्ष निवडणुकांचं राहणार आहे. पहिलाच महिना अर्थात जानेवारी राजकीय घडामोडींनी भरलेला असणार आहे. शिवसेना आमदार अपात्रतेचा निर्णय या महिन्यात येणार आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अपात्रतेचा निर्णय देखील येण्याची शक्यता आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाकडे सर्वांच्याच नजरा लागल्यात. राहुल नार्वेकर शिंदे गटाच्या 16 आमदारांना अपात्र करणार की स्वतः राजीनामा देऊन संपूर्ण प्रकरणाची नव्याने सुनावणी सुरू होणार, तेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, My Mahanagar Live मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा चेहरा मोहराच बदलून टाकणाऱ्या घटना घडामोडींचा म्हणजेच शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल या महिन्यात लागणार आहे. गेल्या वर्ष दीड वर्षापासून प्रलंबित असलेलं अपात्रतेचं प्रकरण सुप्रीम कोर्टाच्या दट्ट्यानंतर सप्टेंबर पासून नियमित सुनावणी होऊन पूर्ण झालंय. आता कोणत्याही क्षणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल देऊ शकतात. शिवसेनेत बंडखोरी करून मुख्यमंत्री झालेले आणि नंतर शिवसेना पक्ष व चिन्हावरच ताबा मिळवलेले एकनाथ शिंदे यांच्यासह 16 आमदारांना अपात्र व्हावं लागेल असा दावा ठाकरे गटाकडून केला जातोय. तर शिंदेच्या बाजूनं हा निकाल लागेल आणि ठाकरेंच्या आमदारांवरच अपात्रतेची तलवार कोसळेल असाही दावा केला जात आहे. या शक्य अशक्यतेच्या हिंदोळ्यावर एक चर्चा अशी आहे की या प्रकरणातील लवाद अर्थात कोर्ट असलेले राहुल नार्वेकर हेच निकाल देण्यापूर्वी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा देतील. नार्वेकरांकडे सुनावणी सुरू आहे एकनाथ शिंदेसह 16 आमदारांच्या अपात्रतेची. सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. त्यांची गटनेतेपदी झालेली निवड सुप्रीम कोर्टानं बेकायदेशीर ठरवली आहे. शिंदे गटानं नेमलेले प्रतोद अर्थात भरत गोगावले यांचीही निवड अमान्य करण्यात आलेली आहे. तेव्हा गेल्या 3 महिन्यात झालेल्या सुनावणीनंतर राहुल नार्वेकर आता सुप्रीम कोर्टाच्या निर्देशांचं पालन करणार का? त्यांनी कोर्टाच्या आदेशाचं पालन केलं तर शिंदेसह 16 आमदार अपात्र ठरणार का, की शिंदेच्या वकिलांच्या युक्तिवादाला प्रतिसाद देत ठाकरेंच्या आमदारांना अपात्र ठरवणार, याचा निर्णय राहुल नार्वेकरांना द्यायचा आहे. नार्वेकरांनी पहिला पर्याय स्वीकारला तर शिंदेच्या शिवसेनेसह भाजपसमोर अनेक अडचणी निर्माण होणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचाच राजीनामा असणार आहे. म्हणजे शिंदे फडणवीस पवार सरकार कोसळणार. सरकार कोसळणं ही भाजपसाठी मोठी नाचक्कीची बाब आहे. त्यामुळं यावर फडणवीसांनी आधीच पर्याय सांगितला आहे, तो म्हणजे शिंदेंना विधान परिषदेतून आमदार केलं जाईल. आमदार अपात्रतेचा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागला तर भाजपला याचा दूरगामी फटका बसेल.
भाजपनं घटनाविरोधी कृत्य केल्याचं सिद्ध होईल. आगामी लोकसभा निवडणुकीत त्याचा तोटा सहन करावा लागेल. ऐन लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यात राजकीय अस्थिरता निर्माण होईल. त्यामुळे शिंदेंच्या अपात्रतेचा निर्णय भाजपला परवडणारा नाहीये. दुसरा पर्याय आहे तो म्हणजे ठाकरे गटाच्या आमदार अपात्रतेचा. यामुळेही भाजपच टीकेची धनी होण्याची शक्यता अधिक आहे. उद्धव ठाकरेंना सत्तेवरून पायउतार व्हावं लागल्यामुळे आणि त्यांच्या वडिलांनी म्हणजेच बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेल्या पक्षाचा ताबा शिंदेंना दिल्यामुळे ठाकरेंबद्दल आधीच सहानुभूती आहे. ठाकरे गटाचे आमदार अपात्रतेनं ऐन लोकसभा निवडणुकीपूर्वी पुन्हा त्यांच्याबद्दल सहानुभूतीची लाट निर्माण होण्याची शक्यता आहे. हेही भाजपला कदापिही परवडणार नाही. त्यामुळं कोणाच्याही अपात्रतेचा निर्णय देण्यापूर्वी राहुल नार्वेकर हे विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची चर्चा सुरू झाली आहे. राहुल नार्वेकरांच्या राजीनाम्यानं भाजपचा काय फायदा, हेच आपल्या आजच्या या व्हिडिओचं टायटल आहे. राजकारणात कोणताही निर्णय न घेणं हाही एक निर्णयच असतो. त्यामुळं नार्वेकरांनी कोणताही निर्णय न घेता विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला तर शिवसेना आमदार अपात्रतेचा निर्णय लांबणीवर पडू शकतो. ठाकरे गट पुन्हा सुप्रीम कोर्टात जाऊन अपात्रतेचा निर्णय तुम्ही द्या अशी मागणी करू शकतो. तर शिंदे गटाकडून नवीन अध्यक्ष नियुक्त होत नाही तोपर्यंत निर्णय घोषित होऊ नये अशीही मागणी होऊ शकते. आणि नवीन अध्यक्षांची निवड केव्हा करायची याचा निर्णय सत्ताधारी आपल्या सोयीप्रमाणे घेण्याची शक्यता अधिक आहे. नव्या अध्यक्षांची निवड, त्यानंतर त्यांच्यासमोर पुन्हा नव्यानं सुनावणी, यामध्ये महायुती सरकारचा कार्यकाळ संपण्याची शक्यता अधिक आहे. सरकारचा कार्यकाळ संपल्यानंतर अपात्रतेची सुनावणी ही आपोआप संपून जाईल. आणखी एक शक्यता वर्तवली जाते. नार्वेकरांच्या राजीनाम्यानंतर उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या समोर सुनावणी होऊ शकते. मात्र निर्णयासाठी पुन्हा अनेक महिने लागण्याची शक्यता आहे. एकूण काय तर भाजपला स्वतःवर एकही डाग न लावून घेता निर्णय घ्यायचा आहे. ठाकरेंना फायदा होणार नाही अशा निर्णयाची त्यांना अपेक्षा आहे. त्यासाठी निर्णयापूर्वी नार्वेकरांचा राजीनामा ही सेफ खेळी खेळण्याची शक्यता अधिक आहे. दरम्यानच्या काळात लोकसभा निवडणुका होऊन जातील आणि त्यानंतर वारे कोणत्या दिशेला वाहत आहेत त्याचा अंदाज घेऊन पुढील निर्णय घेण्याची शक्यता जास्त आहे. या सर्व घडामोडींमध्ये विधानसभेचा कार्यकाळ संपून आमदार अपात्रता प्रकरणाची वैधताही संपुष्टात येण्याची शक्यता जास्त आहे. आमदार अपात्रतेसंबंधीच्या अधिक बातम्यांसाठी mymahanagar.com ला लॉग इन करा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Facebook, twitter, Instagram या सोशल मीडिया पेजेसला लाईक आणि फॉलो करा. असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी My Mahanagar Live या आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आमदार अपात्रतेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे, नार्वेकर काय निर्णय घेऊ शकतात हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहूनही आम्हाला कळवू शकता. धन्यवाद.